आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे ग्रामसभेस ग्रामस्थांनी दाखवली पाठ आष्टी तालुक्यातील वाहिरा येथील ग्रामपंचायत कार्यालयात बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते मात्र या ग्रामसभेला ग्रामस्थांनी पाठ फिरवल्याचे पाहावयास मिळाले तसेच सामाजिक कार्यकर्ते अशोक माने यांनी सरपंच व ग्रामसेवक यांना पाणी फिल्टर चालू करण्यात यावे यासाठी अनेकदा सांगून सुद्धा चालू होईना पाणी सिल फिल्टर असे सांगतात तसेच ग्रामसभेला नागरिकांनी पाठ फिरवली अशी सुद्धा ग्रामपंचायतमध्ये दिसून आले एक वर्ष होऊन गेल्यानंतर ग्रामसभा घेतली यावेळी नागरिकांनी ग्रामसभेला पाठ फिरवली ऐकूयात काय घडला प्रकार नेमका नागरिकांनी अक्षरशः पाठ फिरवलेली आहे सदरील ह्या व्हिडिओमध्ये दिसून सुद्धा येत आहे की लोकांनी बहिष्कार टाकला आहे गेल्या एक वर्षापासून ग्रामसभा व मानसिक मिटिंग आणि ग्रामपंचायतीमध्ये किती निधी आहे किती खर्च झाला आहे सांगितलं नसल्यामुळे अक्षरशः लोकांनी याच्याकडे बहिष्कार टाकलेला आहे आणि दिसून सुद्धा येत आहे सांगायचं झालं तर गेल्या संत शेख मोहम्मद बाबा देवस्थान ठिकाणी शेजारी पाहिलेलं कधी पाणी फिल्टर आहे गेल्या अडीच वर्षापासून अडीच ते दोन वर्षापासून पाणी फिल्टर बंद आहे लाख रुपये निधीसुद्धा असून ग्रामपंचायत कर, खर्च करायला टाळाटाळ करते भाविकांना आता हे पावसाळ्याच्या दिवस मध्ये भाविक भक्तांना वारकरी लोक असतात किंवा गाव गावातले काही असतील किंवा रोळे असतील यांच्यासाठी पाणी फिल्टर असून दोन वर्षापासून बंद आहे सहा लाख रुपये खर्च करून ग्रामपंचायतनी फक्त मुद्देदारांचे पोट भरण्यासाठी पाणी फिल्टर उभारलं परंतु हे पाणी फिल्टर एक सहा महिने सुद्धा चाललं नाही अशी आमची मागणी की ग्रामपंचायतनी तेरा लाख रुपयामधून ते तात्काळ खर्च करून हे पाणी फिल्टर तात्काळ चालू करण्यात अन्यथा तुमच्या विरोधात आम्ही आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि याला जबाबदार ग्रामपंचायत राहील आणि याच्यामध्ये असं सुद्धा दिसून आलंय फक्त ग्रामसभेला फक्त सरपंच ग्रामशोक आणि बॉडीचेच लोक फक्त दिसून आलेले सर्वसामान्य याच्यामध्ये मा एकही लोक दिसून आलेले नाहीत त्याच्यामुळं ना याच्यावरून आपल्याला कळत आहे की या ग्रामपंचायत ग्रामपंचायतकड सगळ्यांनी बहिष्कार आहे गावाने